हे पहा, रस्त्याने अशा साप बी पाडवे येतात, जरा बघून जावा. त्यांना पण मारू नका, तुम्ही पण नीट जावा. चला जाऊ वाड्यावर.
नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. आपली सकाळ झाली दुपारी एक वाजता. खूप आळस वगैरे आलाय, आता थोडासा व्यायाम करू, स्ट्रेच करू बॉडी जरा. बॉडी स्ट्रेच केली की जरा बरं वाटतं, जरा शिरा वगैरे मोकळ्या होतात बॉडीच्या, त्याच्यामुळे जरा स्ट्रेच करतो बॉडी, म्हणजे जरा आळस जाईल अंगामधून.
झोप झाली आत्ताच, एक वाजले दुपारचे, दुपारचे एक वाजले. आता आंघोळ वगैरे करावं लागेल. कधी उठा कधी जावा हाय टाइम टेबल नाही, वेगळंच चालू आहे काम आपलं. तर चला आता आवरायला सुरुवात करू. वाड्यावर जाता येईल नानांकडे जरा.
पाठीमागचे रूम जे आहे त्याचं अजून काम चालू आहे, त्याच्यामुळं मी तिकडं लॉग इन वगैरे करतो. तर आता ब्रश वगैरे करू, पाणी गरम करायला ठेवलं आहे. वैभव पण आला आहे. वैभवला बोललो जरा गरम गरम वडापाव घेऊन ये आता ना, त्याने गरम गरम वडापाव आणलेत.
हा बघ, आता हा पुढे बघ, इकडे आहे ना, समजलं का?
भूक पण एकदम जोरदार लागली आहे, कारण काल रात्री जेवलो आहे, सकाळी डायरेक्टली झोपलो मी लॉग आउट करून.
सिरियल बघ.
तर ब्रश करू, आंघोळ करू, वडापाववरती ताव मारू, नंतर वाड्यावरती जाऊ नानांना पाणी वगैरे घेऊन. नाईट शिफ्ट म्हणलं की हाच त्रास असतोय. दुपारी उठा, कधी पण उठा, आंघोळ करा, दुपारी जेवण, सकाळचा नाश्ता नाही, काय नाही. आणि वातावरण असं आहे की इथं तुम्हाला पक्ष्यांचा सोडून कशाचाच आवाज येणार नाही, ना रस्त्याला गाड्यांचा आवाज ना कशाचा आवाज, एकदम पीसफुल असं वातावरण आहे.
एकदम चिल. तर आंघोळ वगैरे केली मस्त. वैभवला बोललो वडापाव घे बाहेर चल, वडापाव संपवण्याचं कार्य करू आपण पटकन. कधी कधी वाटतंय काम सोडावं आणि कुठंतरी फिरायला जावं, ऑल इंडिया फिरून यावं, सगळे सगळ्या राज्यात जावं आणि जे फेमस प्लेसेस आहेत ती बघून यावेत. पण काय संध्याकाळी लॉग इनचा टाईम झाला की परत लॉग इन करावं लागतं. तर वैभवला गरम गरम वडापाव आणलेत, पटकन संपून टाक. तर खूप मोठी जबाबदारी पार पाडावी लागेल मला. बाहेर ऊन तर एवढं आहे ना, काय बोलायलाच नको. भर दुपारी वैभवने वडापाव आणलेत. गप्पा मारत मारत वैभवने आणि मी वडापाव संपवण्याचा निर्णय घेतला. या वडापाव खायला. मी फक्त वडापाव तुम्हाला दाखवू शकतो, देऊ शकत नाही, कारण मला ॲक्च्युली एवढी भूक लागली की सांगू शकत नाही. खरंच खूप टेस्टी वडापाव होते. दोन वडापाव संपवले, नंतर बोललो चला तयारी करू वाड्यावर जायची. वैभवच्या गप्पा चालल्या होत्या की संध्याकाळी पार्टी तुझ्याकडून, संध्याकाळी पार्टी तू द्यायची मला बाहेर हॉटेलला, चिकन वगैरे किंवा मटण चारायचं. वडापाव खाईपर्यंत मी बोललो हा हा देतो मी संध्याकाळी पार्टी.
चला तर झाली तयारी, आता वाड्यावर जाऊया डायरेक्ट. नानांना पाणी वगैरे घेऊन जाऊ का इकडं. आपल्याला दुपार यातच गेली. चला झिक झॅक झिक झॅक रस्त्याने जावं लागेल आता. नागमोडी रस्ते आहेत सगळे. नजर हटी दुर्घटना घटी, <laughs> नजर हटी दुर्घटना घटी रस्ते आहेत सगळे.
सकाळी ऑर्डर मारणार मी.
हा कुठं सकाळी गाडीच्या पार खाली गेला का?
मागच्या डायरेक्ट पुढच्या नशीब आला ना, पडलो असतो मी.
बघा मित्रांनो इकडं कसे रिसॉर्ट आहेत. अमंतारा, इकडे एक चव्हाण स्पा कर्जत हाऊस, इकडं बॉंग व्हिला, कसे नवीन नवीन फार्म हाऊस आहेत बघा.
हे फार्म हाऊस जो आतमध्ये झालं ना, हा मी जेव्हा काहीच नव्हतं त्यावेळी पाहिलेली ही जागा सगळी खाली होती एक दोन वर्षापूर्वी. ह्याच्यात आतमध्ये बकरी चरायची आमची. इथं एक झालाय दुसरा, बघा आतमध्ये कसं आहे. सगळे सगळे फार्म हाऊसच झालेत. हा इथं पण फार्म हाऊस आहे. रिसॉर्ट बांधलेत, रिसॉर्ट. पुणे मुंबई सगळे येतात इथं पार्टी वगैरे करण्यासाठी. नमस्कार मित्रांनो, तर पहा आता चाललोय मी फार्म हाऊसवरती लॉग इन करायला. तुम्हाला बोललो ना, मित्राचा फार्म हाऊस एकदम सुनसान ठिकाणी. बघा आता रात्रीचा कसा दिसतोय रस्ता. जाताना वेगवेगळे फार्म हाऊस लागतात तुम्हाला. इथं एक आहे, एकदम सुनसान आहे, इकडं काय लाईट नाही काय नाही. हे पहा कसा रस्ता आहे, एकदम छोटा रस्ता, जंगल झाडी.